मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागचे अनेक दिवस झाले पाकिस्तानमध्ये म्हणजे आपल्या लाडक्या शेजारी देशामध्ये ज्या काही घटना घडत आहेत त्या पाहून मनाला खरंच फार समाधान वाटतंय. कारण ज्या देशाने संपूर्ण जगाला फक्त आणि फक्त आतंकवाद दिलेला आहे, खास करून मुंबईमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये ज्या काही आतंकवादी घटना आजपर्यंत घडलेल्या आहेत त्या सर्वच गोष्टींमध्ये पैसा पुरवणं असो, लोकं पुरवणं असो, या सगळ्याच पातळीवर पाकिस्तानच्या ISIने जी काही भूमिका बजावलेली होती, आज त्यांच्याच देशात ज्या काही आज घटना घडत आहेत ना त्या पाहून मनाला आनंद होतोय. कारण balochistan या भागावर म्हणजे पाकिस्तानचा जवळजवळ 44% हा भूभाग आहे आणि या भूभागात राहणाऱ्या बलोचिस्तानच्या जनतेवर ज्या प्रकारे पाकिस्तानच्या सैन्याने, त्याच्या सरकारने जे अमानुषपणे अत्याचार केले आहेत ना मित्रांनो, ते ऐकून सुद्धा एखाद्या सामान्य व्यक्तीच्या अंगावर काटे येतील, शहारे येतील. कारण तुम्ही आता मागच्या काही दिवसांमध्ये ऐकलं सुद्धा असेल की बलोचिस्तानमध्ये अचानक पाकिस्तानचा जो पंजाबी सुभ्यामध्ये राहणारा जो एक सैनिक असतो किंवा एक जी लोकं असतात ती बलोचिस्तानला फक्त आणि फक्त एक वापरण्यासाठी एक वस्तू म्हणतात. त्या भूभागामध्ये जी काही खनिजे आहेत, जी काही लोकं वगैरे राहतात त्यांना फक्त आपलं नोकर या लोकांनी मानलेलं आहे. अचानक कोणाच्याही घरी घुसायचं, त्यांच्या आई बहिणींना उचलायचं, त्यांच्यावर शारीरिक अत्याचार करायचं आणि त्यांची जे तरुण मुलं बाळं आहेत ना त्यांना उचलायचं, त्यांना कामासाठी लावायचं आणि त्यांना एकाकी मारूनसुद्धा टाकायचं. तुम्ही जर BLAची मागणी जर आज ठीक म्हणे ऐकली असेल तर त्याच्यात प्रामुख्यानं दोन मागण्या एक BLAने मागितलेल्या आहेत. त्यातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची पहिली एक मागणी BLAने केलेली ही आहे की तुम्ही ज्या लोकांना, ज्या आमच्या भावांना म्हणजे त्यांच्या भावांना पाकिस्तानच्या सैन्याने अचानकपणे उचलून नेलं, वर्ष झाली त्यांचा काहीच पत्ता नाही आहे, ती लोकं कुठे आहेत, मेली असतील तर त्यांचं कबर कुठे आहे, त्यांची जी काही त्यांना कुठं गाडलं असेल तर ती कुठे आहे ते तरी सांगा. फक्त छोटीशी ही मागणी BLAने केली आहे. BLAने कुठल्याही प्रकारचा पैसा मागितलेला नाही, कुठल्याही प्रकारचा आम्हाला वेगळा देश पाहिजे म्हणून सुद्धा काही मागणी केलेली नाही आहे. त्यांनी फक्त दुसरी मागणी अशी केली आहे की जे चायनासोबत pakistan जो बलोचिस्तानचं शोषण करतोय, त्याची वेगवेगळी खनिजे काढून घेतोय आणि त्याचा सगळा फायदा हा चायना आणि पाकिस्तानी पंजाबला होतोय, त्याचा 1% सुद्धा उपयोग बलोचिस्तानमध्ये राहणाऱ्या सामान्य नागरिकाला मिळत नाही आहे, त्याचा फायदा मिळत नाही आहे. तिथली सगळी नॅचरल गॅस चायना घेऊन चालला नाही तर एकतर पंजाब म्हणजे पाकिस्तानमधला पंजाबमधली लोकं वापरतायत. तिथली बिचारी बलोचिस्तानमधली एक महिला अजूनही चुलीवरच जेवण बनवते. 2 टाईमचं जेवायचं म्हटलं तरीसुद्धा आज हाणामारी झाली आहे बलोचिस्तानमध्ये. आणि ही सगळी परिस्थिती पाकिस्तानच्या एक पंजाबी माइंडसेटमुळे झाली आहे. पाकिस्तानचे जे पंजाबी लोक आहेत ना त्यांना एक खोटा घमंड आहे की आपण सगळ्या जगापेक्षा वरती आहोत, आपलं इस्लाम म्हणजे सगळ्यात पवित्र. हे लोक सौदी अरेबियाला सुद्धा आजकाल इस्लाम शिकवायला लागली आहेत की खरा इस्लाम म्हणजे काय.
सौदी अरेबियाचे शेख जेव्हा म्हणजे प्रगतीच्या बाबतीत विचार करतात, जेव्हा सौदी अरेबियामध्ये जे काही इस्लामिक रूढीवादी चालत आले आहेत त्या सर्वांना खाली हाणून पाडतात, तेव्हा पाकिस्तानची जनता त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते की हे इस्लामिक पद्धती आहेत, असं जर केलं तर अल्लाचं कुफ्र लागेल, अल्लाह आहे जो तो पाप देईल. अशा प्रकारचा इस्लामची शिकवण आजकाल pakistan सौदी अरेबियाला द्यायला लागलाय. त्यामुळं जे हे खोटं घमंड आहे ना पाकिस्तानला, हेच आज त्यांना नडलंय. त्यामुळे जवळजवळ 66% जमीन ही पाकिस्तानच्या सैन्याच्या आउट ऑफ कंट्रोल झालेली आहे. दुसऱ्या बाजूला जी पश्तूनची लोकं आहेत, अफगाणिस्तानचे तालिबान असेल, ती सुद्धा पाकिस्तानच्या अर्ध्या भागावर क्लेम करते आहे. कोणत्याही क्षणी तालिबान फक्त एक चांगल्या संधीची वाट बघतोय, फक्त एक चांगली संधी. कारण त्यांचं म्हणणं आहे की अहमद शाह अब्दालीच्या काळापर्यंत, म्हणजे त्यांनी जो जिथपर्यंत अटकपर्यंत जे साम्राज्य त्याचं होतं तिथपर्यंत अफगाणिस्तान आहे, the greater Afghanistan ज्याला म्हणतात, तर तेवढी जमीन आम्हाला पाहिजे आणि बलोचिस्तानच्या लोकांना सुद्धा वेगळा देश पाहिजे. त्यामुळं पाकिस्तानकडं उरतं फक्त एक सुभा पंजाबचा, तो ओरिजिनली pakistan आहे. बाकी सगळी जमीन पाकिस्ताननी वेळोवेळी दुसऱ्या देशांकडून, दुसऱ्या लोकांकडून बळकावलेली आहे. आणि मित्रांनो, दुसरा माझा प्रश्न हा आहे की बलोचिस्तानची आज जी परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळते ती फक्त पाकिस्तानमुळे नाही आहे, ती भारतामुळे सुद्धा आहे. pandit jawaharlal nehru आणि जिन्नांनी या दोघांमध्ये जी डील झाली होती, पंजाब आपल्या बलोचिस्तानच्या खाननी साफपणे म्हणलेलं होतं की मला दोन्ही देशांसोबत जायचं नाही आहे, मला स्वतंत्र राहायचं आहे. तेव्हा जिन्नांनी आणि pandit jawaharlal nehruनी त्याची मागणी स्वीकार केलेली होती आणि त्याला स्वतंत्र देश म्हणून स्वीकृती दिलेली होती. पण जेव्हा pakistan हा जिन्नाला मिळाला, सगळी सूत्र जिन्नाच्या हातात गेली, तेव्हा एक जम्मू अँड काश्मीरमध्ये त्यांनी वेगळी कारवाई सुरू केली, POK आपल्या ताब्यात घेतला आणि दुसऱ्या बाजूला बलोचिस्तानवर सुद्धा आक्रमण केलं. आणि तेव्हा आमचे pandit jawaharlal nehru काय करत होते? मी असं नाही म्हणणार आहे, जे लोक आजकाल आरोप लावतात की pandit jawaharlal nehru हे देशाच्या विरोधात काम करत होते, असं नाही आहे. पण pandit jawaharlal nehru यांच्याकडे दूरदृष्टी जी असते, भविष्यात काय घडणार आहे हे बघण्याची एक जी दृष्टी असते ती त्यांच्याकडे नव्हती, हे आता आपल्याला मान्य केलं पाहिजे. कारण pakistan म्हणजे जिन्ना जेव्हा बलोचिस्तानला बळकवण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा आमचे pandit jawaharlal nehru हे हातावर हात धरून बसलेले होते. त्यांना वाटत होतं की बलोचिस्तानचा मुद्दा आहे, balochistan जरी पाकिस्तानने बळकवला तरी आपल्याला त्याचं नुकसान काय, पण आज आपल्याला त्याचे चटके बसतायत ना. जर तेव्हाच असं होता ना, pandit jawaharlal nehru मध्ये आले असते आणि त्यांनी सांगितलं असतं की हा देश स्वतंत्र आहे आणि आपल्या दोघांमध्ये ही डील झालेली होती, तेव्हा हा देश आज सुद्धा स्वतंत्र असता, इथले लोक सुखी असते. आणि बांगलादेश ज्या प्रकारे इतके वर्ष आपला मित्र बनून राहिलेला आहे, तशा प्रकारे balochistan सुद्धा आजपर्यंत आपला मित्र असता आणि अनेक गोष्टीत त्याचा आपल्याला फायदा करून घेता आला असता.
आजची सरकार जर बघायला गेलं तर बॅकडोर अनेक कामं करते. balochistan च्या BLAला समर्थन करण्याचं काम सरकारने, आपल्या सरकारने, मोदी सरकारने वेळोवेळी केलेलं आहे. आता अनेक लोक म्हणतात की मोदी सरकारसुद्धा याच्यावर काहीच करत नाही आहे. आता मित्रांनो, साफपणे आपण विचार केला पाहिजे की सध्या भारताची जी अर्थव्यवस्था ज्या दिशेनं चालली आहे तशा कोणत्याही मार्गात आपल्याला एक युद्धसुद्धा परवडणार नाही. त्यामुळं सरळपणे कोणत्याही युद्धात आपल्याला उडी टाकता येणार नाही, ते balochistan चं असो किंवा कुठल्याही इतर देशांचं असो. आणि बांगलादेशमध्ये सुद्धा जे चाललंय त्याच्यातसुद्धा भारत आपलं पूर्णपणे योगदान देतोय आणि परिस्थिती जी आहे ती सुधारण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळे balochistan मध्ये सुद्धा डायरेक्टली आपलं नाव न येता जे काही करता येईल त्यासाठी मोदी सरकार प्रयत्नशील आहे. आणि येत्या काळामध्ये तुम्ही पाहाल की BLA ज्या प्रकारे आज सक्रिय दिसते आणि त्यांची ताकद ज्या प्रकारे वाढली आहे, कारण त्यांच्या हातातले वेपन्स तुम्ही बघा ना, ज्या प्रकारे हायटेक वेपन्स आणि त्यांना सॅटेलाईटची इन्फॉर्मेशन कुठून भेटते हे अजूनही मला कळालेलं नाही आहे. कारण एकतर त्यांना अफगाणिस्तान इन्फॉर्मेशन देत असेल किंवा इराणमधला जो balochistan चा भाग आहे तिथून तरी त्यांना माहिती मिळत असेल. त्यामुळं pakistan तिन्ही बाजूने घेरलेलं आहे. एकतर balochistan आहेच, दुसऱ्या बाजूला इराण, अफगाणिस्तान आणि या बाजूला भारत, दुसऱ्या बाजूला चायना आहे खरा, पण सध्या जरी त्याचा मित्र असला तरी भविष्य काळात समजा चायनाला कळालं की आता आपण pakistan मध्ये काहीही करू शकत नाही आणि आपल्याला pakistan ची मदत केल्याने काहीही फायदा होणार नाही, तर चायनासुद्धा आपला हात काढून घेईल. त्यामुळे भविष्यात असं आपण म्हणू शकतो की pakistan चे अनेक तुकडे होऊ शकतात आणि हे लवकरच आपल्याला घडताना दिसू शकतं. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.